नाही, पण म्हणजे या निवडणुकीबद्दल आएगा तो मोदी ही हे जे होतं बीजेपीचं आणि एकूण आपल्या भारतीय जनमानसामध्ये, तर आत्ताही आपण जर बघितलं तर विरोधी पक्षांमध्ये म्हणजे ते एकत्र दिसत आहेत, पण त्यामध्ये विस्कळीतपणा आहे, काही वेळेला त्यात विसंगतीही दिसतात. कोण असणार पंतप्रधान पदाचा चेहरा याच्याबद्दल कोणाकडेच उत्तर नाहीये विरोधी पक्षांपैकी. तरीही ही निवडणूक आता रंग त्यात येताना दिसतोय, त्याच्या मागे काय कारण आहेत?
मला वाटतं त्याच्यामागचं एक कारण आपण नेहमीच असं पाहतो तसं भारतीय जनता पक्ष आणि मोदी यांच्या संदर्भात अतिपरिचयात अवज्ञा असं ज्याला आपण म्हणतो तसं व्हायला लागलेलं आहे की आता हे दहा वर्षे आहेत, त्याच त्याच गोष्टी पुन्हा चाललेल्या आहेत आणि त्यामुळे एका अर्थाने लोकांचं जे आकर्षण दोन हजार चौदामध्ये होतं, जो उत्साह आणि विश्वास दोन हजार एकोणीसमध्ये होता, त्या दोन्ही गोष्टी आत्ता कमी झालेल्या आहेत.
हम्म.
त्याच्या जोडीला अर्थतज्ञ काही म्हणत असले तरी जमिनीवरचं सत्य हे आहे की बेरोजगारी आहे. जमिनीवरचं सत्य हे आहे की लोकांचं जीवनमान पुरेसं उंचावलेलं नाहीये किंवा विषमता वाढलेली आहे. त्याला तुम्ही गरिबी नाव द्या, त्याला तुम्ही महागाई नाव द्या, हे जे प्रश्न आहेत की जे विरोधी पक्षांना उठवता आलेले नाही आहेत, पण लोकांच्या मनामध्ये ते आहेत आणि त्यामुळे स्वाभाविकपणे सत्ताधारी पक्षाबद्दल असलेला जो एक आकर्षणाचा भाग असतो तो या निवडणुकीत कमी झालेला आहे.
हम्म. आपण बघतोय की म्हणजे या निवडणुकीमध्ये भाजपनं विकासाचा मुद्दा गेल्या दहा वर्षामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली जे काही राज्या देशभरामध्ये ज्या काही गोष्टी झाल्या, इन्फ्रा प्रोजेक्ट झाले, इकॉनॉमिक फ्रंटवर अनेक गोष्टी, अनेक निर्णय घेतले गेले, एकीकडे तो विकासाचा अजेंडा भाजप रेटू पाहत होतं, दुसरीकडे विरोधी पक्षांनी संविधानाचा बचाव आणि जे काही बेरोजगारी वगैरे अशा अनेक मुद्द्यांना घेऊन ते निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. तर हे जे मुद्दे आहेत, तर म्हणजे हे मुद्दे आहेत किंवा ज्यांच्या अजेंड्यावरचे हे विषय आहेत, पण प्रत्यक्ष जेव्हा मतदान होतं तेव्हा ह्या मुद्द्यांचा विचार मतदार किती करतो असं तुम्हाला वाटतं?
कसं होतं की हे मोठे मुद्दे असतात प्रचारातले, ज्याला आपण म्हणूयात मोठे नेते आणि जाहीरनामे, याच्यामध्ये ते मुद्दे उगाळले जातात. त्याच्यानंतर कार्यकर्त्यांच्या मार्फत मतदारांपर्यंत ते जेव्हा पोहोचतात तेव्हा त्यांचं रूपांतर खूप स्थानिक मुद्द्यांमध्ये होत असतं आणि त्यामुळे मतदार जेव्हा विचार करतात किंवा मत देतात तेव्हा ते विकासाच्या मुद्द्याला देतात का मत, तर देतात, पण त्याचबरोबर त्यांच्या डोळ्यापुढे असणारा विकास जो असतो तो नेसेसरीली तुमच्या पक्षाच्या डोक्यात जो विकासाचा मुद्दा असतो तोच असेल असं नाही. हे फिल्टरिंग कोणत्याही राजकारणामध्ये होत राहतं. भारतामध्ये ते जास्त मोठ्या प्रमाणावर होतं कारण मतदारसंघ खूप मोठे आहेत, सभा होतात आणि त्याच्यानंतर प्रचार खालपर्यंत पोचतो लोकांपर्यंत, हे सगळं होत असतं. पण दोन तीन गोष्टी नक्की होतात असं मला वाटतं. त्यातली पहिली गोष्ट अशी की <clears throat> आता उदाहरणार्थ तुम्ही म्हणालात की भाजपनी विकासाच्या मुद्द्यावरती ही राज निवडणूक लढवायची असं ठरवली, पण प्रत्यक्षामध्ये भाजपनी ती कशाच्या आधारावरती लढवली असं जर आपण पाहिलं तर आपल्याला असं दिसतं की पुढे विकास होणार आहे या मुद्द्यावरती भाजपचा भर हा जास्त राहिला. म्हणजे स्वप्न किंवा आश्वासनं याच्यावरती भाजपचा भर जास्त राहिला. आणि दुसरीकडे आत्ता अलीकडे वादग्रस्त ठरलेला जो मुद्दा आहे तो म्हणजे भाजपचा जास्त भर वरच्या प्रचाराचा तरी निदान हा मुख्यतः इथल्या हिंदूंचं मुस्लिमांच्या विरोधामध्ये ध्रुवीकरण करण्यावरती राहिला. हे दोन आहेत. ते खाली तुम्ही जर व्हॉट्सॲप मेसेजेस पाहिले, ज्या पद्धतीने यूट्यूबवरती वेगवेगळे क्लिप्स येतात त्या पाहिल्या तर तुम्हाला असं दिसेल की ते नेमके फिल्टर होतात आणि ते समाजापर्यंत पोचतात. म्हणजे मी मतदार म्हणून जेव्हा त्याच्याकडे पाहतो तेव्हा पुढे मला काहीतरी मिळणार, मग ती मोदी सरकार की गॅरंटी असो, वीसशे सत्तेचाळीस असो किंवा मुसलमानांना विरोध असो, हे माझ्यापर्यंत पोचतं. याच्या उलट तुम्ही जर इंडिया आघाडी आणि तत्सम इतर पक्ष पाहिले तर त्यांचा प्रचार जो आहे तो मुख्यतः संविधान बचाव वगैरे ते बोलतायत, पण त्यांचा खरा प्रचार हा दोन मुद्द्यांवरती आधारित राहिलेला आहे. त्यातला एक म्हणजे अधिकारशाही, मोदींची एका ठिकाणी झालेलं अधिकाराचं केंद्रीकरण. तो मुद्दा काही आम जनतेच्या दृष्टीने थेट डाचणारा नसतो, त्यामुळे तो एका अर्थाने सैद्धांतिक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा त्यांचा जो आहे तो अर्थव्यवस्थेचा आहे आणि त्या अर्थव्यवस्थेला जोडून मग त्यांची न्याय वगैरेच्या ज्या काही आश्वासनं असतील ती आहेत. परत ती आश्वासनं दुर्दैवाने काँग्रेसला पोचवताच येत नाहीत लोकांपर्यंत, त्यामुळे ती आश्वासनं काँग्रेसचे पाच न्याय जे आहेत ते आपण सोडून देऊ, पण हे लोकांना क्लिक होऊ शकतं की परिस्थिती वाईट आहे, म्हणजे लोकांपर्यंत पोचतं ते ते पोचतं. काँग्रेसची जी पॉझिटिव्ह त्यांच्यामध्ये कल्पना असेल आपण काय देतोय याची, ती लोकांपर्यंत पोचतेच असं नाही, त्याला पक्ष कमी पडतो. म्हणजे एकीकडे पक्ष पुरेसा ताकदवान आहे पण त्याचा प्रचार हा निगेटिव्ह आहे सत्ताधारी असून सुद्धा, आणि दुसरीकडे विरोधी पक्षाकडे पॉझिटिव्ह मुद्दे आहेत पण ते पोचवण्याची कोणतीही कल्पना शक्ती नाही किंवा यंत्रणा नाही. असं आत्ताच्या राजकारणात.